मना रस्त्याला अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली गागर रे, भरली गागर रे, मना रस्त्याला अडवू नकोस रे.
दुसऱ्या होळीनिमित्त आहे ना या गावातील संकासूर हे गाव भोवण्यासाठी बाहेर पडतात. तर एकंदरीत सुरुवातीला मंदिरामध्ये कशा प्रकारे थाप मारली जाते आणि त्यानंतर मंडळी बाहेर कशी पडतात हा एकंदरीत आपल्याला प्रवास आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा आपण आपलाचा प्रयत्न असणार आहे. ज्या सणाच्या मी वर्षभर वाट पाहतो तो सण म्हणजे शिमगा आणि आमचा हिरो म्हणजे संकासूर. प्रत्येकजण त्याच्या स्वागतासाठी तयार असतोच. इथे देखील ही मंडळी त्याच्या स्वागतासाठी आणि संकासुराला नाचताना बघायला आतुर होती.
कुठल्या तरी मंदिरात जिथून सुरुवात होते तिथे मी पहिल्यांदाच आलोय. इतर वेळी मी यायचो तेव्हा कुठेतरी कुठल्या तरी गावात कुठल्या तरी घरी खेळे सुरू असायचे आणि तिथूनच आपली म्हणजे सुरुवात असायची व्हिडिओची.
प्रत्येकजण आपले कामं टाकून या संकासुराला बघायला आलेला असतो. लहान असो वा मोठा असो, स्त्री असो वा पुरुष असो, इथे सर्वजण या संकासुराला बघायला गर्दी करतात. आजच्या दिवशी सर्व काही माप असतं, म्हणून या गावातील स्त्रिया आनंदाने मजा घेत असतात. त्या निमित्ताने का होईना एकमेकांच्या भेटीगाठी होतात. म्हणून म्हणतो, ये वा कोकण आपलोच असा, ये वा कोकण आपलोच असा. आपण आलोय वरवेली गावातील रांजणेवाडीमध्ये. या ठिकाणी असलेल्या हसलाई देवीच्या मंदिरामध्ये आता आपण आलोय. दुसऱ्या होळीनिमित्त आहे ना या गावातील संकासूर हे गाव भोवण्यासाठी बाहेर पडतात. तर एकंदरीत सुरुवातीला मंदिरामध्ये कशा प्रकारे थाप मारली जाते आणि त्यानंतर मंडळी बाहेर कशी पडतात हा एकंदरीत आपल्याला प्रवास आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा आपण आपलाचा प्रयत्न असणार आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमची ग्रामदेवता श्री असलाई देवी याचे आज भोवणीचे खेळे भोवणीला पडतायत बाहेर. आज इथून देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. आता आम्ही निवोशी, पालशेत, असगोली आणि गुहागर करून 10व्या दिवशी आम्ही परत ह्या मंदिरात इकडे येणार आहोत. आजपासून त्याची वाटचाल चालू होते. सगळे माझे खेळ मंडळी आणि सर्व बुजुर्ग गावातील मंडळींचा आशीर्वाद घेऊन आम्ही आज भोवणीला निघालेलो आहोत.
तर मित्रांनो, आता आपण आहोत पालशेत गावाची ग्रामदेवता श्री झोलाई देवीच्या मंदिराच्या इथे. रांजणेवाडीत आपण होतो सकाळी, आता संध्याकाळची वेळ झाली आणि आता आपण या मंदिराच्या इथे आलो आहे. कारण का जी खेळी रांजणेवाडीत निघालेत ती या ठिकाणी येऊन पहिली थाप मारतील आणि नंतर मग ती पालशेत गावातील बाजारपेठेमध्ये जातील आणि तिथली जी मानाची 5 घरं आहेत ती आज घेतील. पहिली ती थाप मारतील ते थोडंफार आपण दाखवण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर पालशेत गावामधील जी काही मानाची घरं घेतील ते आपण दाखवू. त्यामध्ये आपण सोंग वगैरे घेतात ते सुद्धा दाखवू. गाव बोनीसाठी खेळी बाहेर पडल्यानंतर कशाप्रकारे गाव घेतात किंवा एका गावातून दुसऱ्या गावातील प्रवास करतात हे थोडंसं कुठेतरी दाखवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती तुम्ही बनून राहा.
अरे नमान सद्गुरु राया रे, नमान सद्गुरु राया रे, अरे नमान सद्गुरु राया.
आज पाचवी होळी आणि पाचव्या होळीनिमित्त आहे ना वरवेलीतील म्हणजे गुहागर तालुक्यातील वरवेली गावातील रांजणेवाडीचे खेळ आहेत ना, हे देवळातून दुसऱ्या होळीला बाहेर पडतात आणि पालशीत वगैरे गावभोवणी करत नंतर मग गुहागरसाठी येतात. तर आज पाचव्या होळीला आहे ना गुहागरसाठी येत असताना गुहागर आणि अजगोलीच्या पालशेत आणि अजगोलीच्या सीमेवरती आमची त्यांची गाठभेट झाली आणि त्यानिमित्त आमची त्यांच्याशी चर्चा झाली आणि चर्चेतून लोकांना काय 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 प्रश्न जे असतात ना लोककलेबद्दल, संकासूर लोककलेबद्दल, तर ती त्यांच्या त्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळालीत आणि ती तुमच्यापर्यंत आता मी घेऊन येण्यासाठी हा व्हिडिओ करतोय.
आमची वरविली गावची ग्रामदेवता असलाई देवी, त्यांचे हे देवखेळी ही परंपरा वरविली गावातलीच आमची एक रांजाणेवाडी, म्हणजे आमच्या मंडळाचं नाव आहे राजहंस नमन मंडळ वरवेली. ही परंपरा कायमस्वरूपी युगानुयुगे चालवते. आमचं आम्हालाही माहीत नाही की 4-5 पिढ्यांपेक्षा आजोबा पंजोबांपासून कशी चाललेली आहे. तर ती परंपरा आज आमच्या आत्ताच्या संचामध्ये, आता माझे बरोबरचे हे मगाशी तुम्ही उल्लेख केलात की हे 75 वर्षाचे खेळी आहेत.
बरोबर.
आज आम्ही आहोत 50 वर्षाचे, पण 75 वर्षाच्या खेळी त्यांच्या आजोबा पंजोबांनी ही चाललेली परंपरा आहे. ती परंपरा आज ती पिढी चालवली, आता नंतर त्यांच्यानंतर आम्ही आमची पिढी चालवतोय, आमच्यानंतर आमची पुढची पिढी चालवतोय. त्याचा लाईव्ह उदाहरण ही राधाजीचं काम केलेलं आहे. त्या 16-17 वर्षाची मुलं आहेत. म्हणजे आम्हाला आजही अभिमान आहे की 75 वर्षाच्या बुजुर्गापासून आज आमची 16 वर्षाची मुलंसुद्धा ह्या परंपरेत मुंबईत येऊन सामील होत आहेत.
बरोबर.
ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आणि ही परंपरा युगानुयुगे जसं आमच्या वाडवाल्यांनी चालवली तशी आमच्या मुलांनी, आमच्या पुढच्या पिढीने युगानुयुगे पुढे चालवावी अशी आजही आमची खात्री आहे आणि चालवतील या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे.
बरोबर.
आज आम्ही जेव्हा ग्रामदेवतेच्या देवळातून जेव्हा देवीचा साज घालून या राधामध्ये तो देवी आम्ही उतरवून, जसे आमची आज निवोशी खेळली, पालशेत खेळलं, आज पालशेतवरून ह्या कृष्णाखोताच्या तळ्यावर आज आमची कपडत होती, इथं आम्ही थोडासा आराम केला. आज आम्ही नवीन गावात पदार्पण करणार आहे, ते गाव आहे अजगोली. अजगोली झाल्यानंतर आम्ही ते गुहागरमध्ये उतरणार आहोत. आणि होळीच्या अगोदर एक दिवस आमचे हे खेळे 9 दिवसांनी आपल्या परत आपल्या मूळ गावी परतणार आहेत. आमची ग्रामदेवता ही स्त्री आहे आणि तिचं कुठेतरी पूजन होत असताना आपली लाईव्ह स्त्री कुठेतरी अपमानित किंवा तिचा अपमानित कुठे विपरीत होऊ नये म्हणून आम्ही ते स्त्रीपात्र ह्या गाभ्यामध्ये उतरवत नाही आहोत. हा पारंपरिक खेळ आहे आणि त्या पारंपरिक ह्याच्यातून चालणार आहे, ती आपली अपेक्षा आहे. आता आम्ही निवोशी खेळली, पालशेत खेळलं आणि आता पुढचा गाव तिसरा गाव आहे आमचा अजगोली.
पालशेत.
अजगोलीनंतर काही त्यांचं तिथं आम्ही 2 वस्त्या होणार आहेत आमच्या. ते गाव संपल्यानंतर आम्ही गुहागरात तिसरी वस्ती करणार, तिथे आमचे 3-4 दिवस जाणार आहेत. आणि 9व्या दिवशी आमचे हा सगळा साज आमच्या ग्रामदेवीच्या देवळात परत जाणार आहोत. आणि ज्या दिवशी फागपंचमी झाल्यानंतर जेव्हा आम्ही हा साज चढवतो त्याच्यानंतर पाडव्याच्या दिवशी हा साज ग्रामदेवीच्या समोर परत उतरवून ठेवतो. ही आमची परंपरा आहे.
शेवटून दुसरी होळी, उद्या मोठा होम लागणार आणि आपला शिमगा म्हणजे अर्धा शिमगा हा मोठ्या होळीला, मोठ्या होमाला संपतो. सो शेवटून दुसऱ्या होळीला खेळे मंडळी आणि त्यांची सांगता कशा पद्धतीने होती असा आपला हा थोडक्यात या आजच्या व्हिडिओमधून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो ज्या रांजणवाडीच्या खेळ्यांचा आपण व्हिडिओ केला होता मंदिरातून गावभोवणीसाठी निघताना, आजच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या होळीच्या आदल्या दिवशी त्याच मंडळींची खालचापाट या गावामध्ये म्हणजे गुहागरमधील खालचापाट भंडारवाडामध्ये कशा प्रकारे सांगता होते तर ते सुद्धा आज आपण आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्यासमोर मित्रांनो संकासुराचा साज घातलेली आपली व्यक्ती आहे, म्हणजे माझा मित्रच आहे. तर दादाला आपल्याला असं विचारायचं आहे, दादा आता आपण दरवेळेला बघतो, आता ह्या व्हिडिओत सुद्धा बरेच मंडळी बघणार आहेत की फाग घातल्यानंतर संकासूर धावतो, पण ह्याच्या मागचं आता बघायला तुम्ही घुंगरू आहेत, जवळजवळ 15 किलोच्या आसपास तरी वजन असतं, मग कुठून एवढी एनर्जी येते एवढं सगळं घालून धावायचं म्हणजे?
ही एनर्जी म्हणजे आमच्या वडिलांपासून ही परंपरा चालू आहे. म्हणजे आमच्या आजोबांनी घातलं, त्यांच्या नंतर आमच्या वडिलांनी घातलं, त्यांच्या काकांनी घेतलं, नंतर आता आम्ही चालवतोय. परंतु ही अशी आहे की आम्ही हे घातल्यानंतर असं आम्हाला जाणवत पण नाही की बाबा आम्ही एवढं वजन घेऊन धावतोय आणि आम्हाला लागलं तरी ते जाणवत पण नाही की बाबा आम्हाला लागलंय. आणि हे काढल्यानंतर समजतं की आम्हाला कुठेतरी लागलंय, खर्चटलंय. बाकी ही देवीची कृपा आमच्या.
हा देवीचा आशीर्वादच म्हणायला लागेल.
होय होय.
तर मित्रांनो आपल्यासोबत महादेव काका आहेत. तर काका तुम्ही किती वर्ष साधारण?
बोला. 30 वर्ष संकासूर घातला.
ओके.
हा, नंतर माझा जो खास मित्र होता म्हणजे वसंत मालप, ते गेल्याच्या नंतर मी संकासूर सोडला.
आणि आता ही तुमच्या नंतरची किती पिढी साधारण? हां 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 हां
त्याच्यानंतर ही माझी पोरगं पुतणे यांना मी सगळी शिकवायची लाईन दिली.
हां हां हां
फोडणींपासून सगळ्या ह्याच्यापासून.
हां
आता हे पण सगळे वसंत मालपाचं पुतणे आहेत, ते पण संकासूर घालतायत.
हां. म्हणजे नवीन पिढी आता तुम्ही घडवलीत.
हा, आम्ही ते घडवले.
हां, म्हणजे पुढे हा वारसा चालू राहिलाच पाहिजे म्हण.
आता माझं 61 वर्ष झालं आहे, तरी पण माझा हातपाय चालतील.
हां हां हां.
त्याच्यानंतर ह्या मुलांना आणखी शाबासकी देऊन पुढे किती आणायचे आमचा प्रयत्न चालूच आहे. आणि पोरं हे बघा लहान लहान सगळे आहेत आणि हे आमच्या प्रेमाने आम्ही आणलेले आहेत.
हो हो. आपल्या गुहागर खालचापटमधील शेवटचा दिवस काही देवखेळी म्हणजे आपल्या खेळांमधील काही मंडळी आपल्यासोबत आहेत की किती वर्ष आज तुम्ही कला जोपासताय?
मी वयाच्या 22 वर्षापासून नमन केली चालू केला. वडिलांच्या पाठीमागे मी गवळीची साडी घेतली 5-7 वर्ष. परत नाही, परत कोणीन ही देवाची साडी कोलीन जवळजवळ 40 वर्षे जप केला. त्याच्यामध्ये बरीचशी कामं केली मी, पण काय जेवढी एवढी माझी हौस होती वाडीतील मंडळ किंवा लहान मंडळी किंवा तरुण मंडळी किंवा म्हातारी मंडळी, ज्या म्हातारीने मला वाडवाडीने शिकवली ती आज मी जोपासना करतोय आणि ती परंपरा चालू ठेवणार. जिथपर्यंत माझे वय संपेपर्यंत मी चालू ठेवणार, त्याच्या पुढे मी सांगू शकत नाही. आणि त्याच्या पुढे मंडळांनी चालू का पोरांनी चालू ठेवावं ही माझी अपेक्षा आहे.
माझ्या आजोबच्या घरात आता आपण थांबलो होतो मित्रांनो. आणि आता ही तुम्ही सगळा कार्यक्रम बघताय की कशा प्रकारे पाहुण्यांचा म्हणजे आपल्या खेळी मंडळींचा पाहुणचार होतो. तर हा पाहुणचार माझ्या मामाच्या घरी होतो. तर माझ्या मामाचं नाव आहे किरण पावसकर. तर मी मामाला आता विचारणार आहे की साधारण किती वर्ष ही परंपरा चालू आहे आपल्या खेळी मंडळींची पाहुणचाराची?
गेली 30 वर्षापासून माझ्या बालपणापासून माझे वडील हे सगळे चालवत आलेत आणि आतापर्यंत करत आलेत.
बालपणापासून हां चालवत करत आले, बरोबर.
तर गेली 2 वर्षापासून मी त्यांच्या अधिपत्याखाली हे सध्या त्यांचं चालवत आहे.
हां चालवत आहे. बघताय ना ही गर्दी, ही गर्दी सर्व काही सांगून जाते. आम्हा गुहागरकरांचं आणि संकासुराचं असलेलं नातं ही गर्दी सर्व काही सांगून जाते. प्रत्येकजण आपले कामं टाकून या संकासुराला बघायला आलेला असतो. लहान असो वा मोठा असो, स्त्री असो वा पुरुष असो, इथे सर्वजण या संकासुराला बघायला गर्दी करतात. आजच्या दिवशी सर्व काही माप असतं, म्हणून या गावातील स्त्रिया आनंदाने मजा घेत असतात. त्या निमित्ताने का होईना एकमेकांच्या भेटीगाठी होतात. म्हणून म्हणतो, ये वा कोकण आपलोच असा, ये वा कोकण आपलोच असा.
शिमग्याचे 10 दिवस तुम्ही बघितलं तर गावबोनीसाठी ज्यावेळेस संकासूर बाहेर पडतात आणि शेवटचे 3 दिवस, अगदी आता 3 दिवस असायचे पण आता 2 दिवस खालचा पाडात मजा असते. आणि या 2 दिवसाच्या कालावधीत आमच्या गावातले जे मुंबईकर असतील, जसं आता आमचा राजा आहे इथे, हां, असे मुंबईकर असे असे बरेच गावात जे मुंबईकर असतात चाकरमानी इकडे गावाला येतात, तर शेवटच्या दिवसाची मजा ही खूप असते. खरं म्हणजे रात्रीची मजा त्याच्यापेक्षा जास्त असते. पण आता संकासुरांसाठी जी लोकल दर्शनासाठी येतात किंवा त्यांचे नवस पूर्ण करायचे असतात ते येतात आणि अशी खूप धमाल असते. त्यासाठी सगळं गाव आमचं आनंदाने एकवटलेलं असतो. आणि यामध्ये सगळे गावाच्या बाहेरचे म्हणजे खालचा पाट सोडून इतरचे पंचक्रोशीतले किंवा गुहागरमधले लोकंसुद्धा या इथे उत्सवात आमच्या इथे सहभागी होतात.
आव्हान हेच असणार आहे की आपला हा शिमगा उत्सव आहे, हा अनेक वर्षाची आपल्या कोकणाला ही परंपरा लाभली आहे आणि ती म्हणजे आपल्या संकासूर ह्या कोकणामध्ये गुहागरमध्येच आपल्याला संकासूर पाहायला मिळतो. बाकी इतर ठिकाणी तुम्ही बघितलं तर पालखी आपल्याला पाहायला मिळते शिमग्यामध्ये, या गुहागरमध्येच आपल्याला हा संकासूर आपल्याला पाहायला मिळतो. आव्हान म्हणजे हेच करा, इथे आव्हान करण्याची आवश्यकताच लागत नाही. ॲटोमॅटिक ही धाप पडली, संकासुराची घुंगरं वाजली की तेच आव्हान असतं. अनेक लोक, अनेक मित्रमंडळी एकत्रित येतात.
फाग घालतो आपण आता, सगळेच आपले फाग घालणार आहे आणि मी लहानापासून सगळ्यांना बघत आलो, पण आतापर्यंत आपल्या जसं कोण आहे की जो अजूनपर्यंत गावलाय नाही. आणि दुसरा प्रश्न असा की आतापर्यंत असा कोणता संकासूर आहे की ज्याने जास्तीत जास्त जणांना पकडले?
नाही, आतापर्यंत बघायला गेलं तर गावलं नाही असं होणार नाही, कारण संकासुराला अगदीच फाग घालणारे शेवटच्या दिवसा मुद्दाम गावणारे सुद्धा आहेत. म्हणजे संकासुराला जितकं धावडवलेलं असेल तर त्याचा सन्मानही तेवढ्या त्या दृष्टीने चांगल्या प्रकारे केला जातो. त्यामुळे इथे मोठेपणा करणारा कोण नाही, जो मोठेपणा करतो तो दुसऱ्या वर्षाला नक्की गावतो, हा इथला अनुभव आहे. त्यामुळे आम्ही आनंदानेच हा सण साजरा करत असतो. उरा रे उरा, डोंगरी उरा आणि आमच्या वरातीच्या कळसाला सोन्याचा तुरा.
अजून नाही ना भेटला का आपण तुम्ही सर्व ते टाकणार.
हुरा रे हुरा, आमच्या हसला देवीला सोन्याचा तुरा.
मी अनिल रांजाने. आमचे खेळे राजहंस नमन मंडळ वरवेली, रांजानेवाडी गट क्रमांक 1. राजहंस म्हणजे आमच्या मंडळाचं नाव, रांजणवाडीतला राज आणि असलाई देवीतला हंस असं आमच्या या राजहंस नमन मंडळाचं नाव आहे. आणि या खेळ्यांच्या माध्यमातून आम्ही असलाई देवीच्या देवळातून 4 तारखेला म्हणजे दुसऱ्या होळीला देवीचा आशीर्वाद घेऊन निघालोय. निवोशी, पालसेतमध्ये आमचे देवीचे 6 मान आहेत. ते 6 मान घेऊन आम्ही सर्व खेळी अजगोली आणि आता गुहागरला या कार्यक्रमाचा सांगता सोहळा करण्यासाठी आजचं आमचं हे आजचं शेवटचं घर मोहन पावसकर यांच्या घरी होतोय. आणि त्याबद्दल सगळ्या या मंडळींचं मी आमच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित सर्व मंडळींनी चांगल्यापैकी प्रतिसाद दिला, त्याबद्दलही त्यांचा हे करतो. कारण प्रत्येक गावात आम्ही अजगोलीत असताना, आपल्या पालशेतला असताना आम्ही 3 दिवस होतो. 3 दिवसानंतर अजगोलीत आम्ही 2 वस्ती केली, 2 रात्र केल्या आणि नंतर आता 2 वस्त्या आम्ही गुहागरमध्ये करतोय. आज सालाबादप्रमाणे एक दिवस कमी असताना सुद्धा संपूर्ण गुहागर आणि परिपूर्णप्रमाणे येणारे आम्ही रोजची घरं आम्ही ते आटपून आज आमच्या मूळ गावी आम्ही निघालेलो आहोत. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.